प्रेक्षक हो नमस्कार आणि तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट, विशेष लाईव्ह. वडवणी तालुक्यामध्ये उभा आहे. प्रचाराची रणधुमाळी, लोकसभेची रणधुमाळी चालू होती. आज चौथ्या टप्प्याचं जे या ठिकाणी इलेक्शन होतं, चौथा लोकसभेचं चौथा टप्पा जो होता त्याच्या आज तोफा ज्या आहेत प्रचाराच्या या ठिकाणी आज थंडावतात. आज लास्टचा दिवस आहे प्रचाराचा. आज आपण या ठिकाणी आपल्या वडवणी तालुक्यामध्ये आहोत. वडवणी तालुक्यातील जनतेचा, सर्वसामान्य मतदार राजांचा कुणाला कौल आहे किंवा मग मतदार ते राजा आहेत, त्यांची पसंती कुठल्या उमेदवाराला आहे किंवा मग कुठल्या पक्षाला आहे, ते दिल्लीला कोणाला पाठवणार आहेत एक खासदार बनवून, आपण त्यांना सर्व त्यांचे मतं जाणून घेणार आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत युवक वर्ग आहे. युवकांचे काय प्रश्न आहेत, युवकांच्या रोजगारीचे काय प्रश्न आहेत, कोणी सोडवले पाहिजे, कोणी सोडवले होते किंवा मग कोण सोडवणार, कोणाकडे त्यांच्या अपेक्षा आहेत, शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, शेतकऱ्यांना काय भेटतंय, संपूर्ण यांचा आराखडा आपण या ठिकाणी घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करूया. आपल्यासोबत एक प्रतिष्ठित नागरिक, एक आजोबा आपल्यासोबत आहेत. आजोबा, काय नाव आहे?
धोंडीबा.
धोंडीबा नाव आहे.
हां.
पण काय सांगाल, कोण आहेत लोकसभेचे खासदार?
हां,
लोकसभेचे कोण आहेत उमेदवार? कोणाला करायचं खासदार?
पंकज आहे.
दुसरे उमेदवार कोण आहेत?
काय मला काय कल्पना नाही.
काय माहित नाही. शेतकरी पुत्र सांगतात बजरंग बाप्पा सोनवणे.
नाही बाबा, आपण काय माहितीच नाही ते काय.
नाही.
हो.
पंकजा मुंडे.
हो.
काय सांगाल, काय कोणाला पसंती तुमची?
पंकजाताई.
का बरं?
पीक विमा अनुदान, विकास काम भरपूर केलेत पंकजाताईंनी.
तुमची कोणाला पसंती असणार?
पंकजा मुंडे.
का बरं पंकजा मुंडे?
त्याने रस्ते केले, पाणी आणलं.
कुठला रस्ता केलाय?
रस्ते चालूच आहेत की बीड जिल्ह्यात करायला.
बर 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 बर. काय सांगाल एकंदरीतच, कुणाला पाठवाच तिकडे दिल्लीला मग?
पंकज ताईला.
पंकज ताईलाच का? बजरंग बाप्पा आहेत ना शेतकरी पुत्र म्हणजे.
शेतकरी पुत्र आहेत, पण ते काय आता शेतकरी पंकजाताई या गोपीनाथ मुंडेच्या कन्या आहेत.
त्याच्यामुळे पाठवायचे.
हो.
एक तरुण आपल्या सोबत आहे. एकंदरीतच काय सांगाल, बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे, तसंच युवक बेरोजगारांचाही जिल्हा म्हणलं तरी त्याला काय अवघड ठरणार नाही. काय प्रयत्न झाले पाहिजेत युवकांचे बेरोजगारीचा प्रश्न सुटण्यासाठी?
MIDCची आवश्यकता बीड जिल्ह्यात.
ज्या MIDC आहेत त्याच बंद आहेत.
नाही नाही, होतील चालू. ताईसाहेब त्यासाठी खंबीर नेतृत्व आहेत. 5 वर्ष झालं ताई सत्तेमध्ये नव्हत्या, त्याच्यामुळं थोडं विकासाचं थोडं काम खुंटलेलं आहे. आणि ताईंना ज्यावेळेस आता खासदार होऊन मंत्री होतील किंवा खासदार होतील मोदी सरकारमध्ये, त्यावेळेस सर्व प्रश्न या बीड जिल्ह्यात सुटले जातील.
अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी युवकामधून उमटताना आपल्याला दिसत आहेत. आणखी आपल्यासोबत तरुण आहेत. एकंदरीतच काय सांगाल, काय परिस्थिती आहे आपल्या गावाची?
आमच्या गावामध्ये 90% मतदान ताईंना होईल. आणि ताईंना म्हणजे ताई विकास करतात म्हणून मतदान होईल.
काय विकास केला गावासाठी?
आमच्या गावासाठी जसा भारत स्वतंत्र झाला तसं आमच्या गावाला पाणी नव्हतं.
अच्छा अच्छा अच्छा.
2 कोटी 75 लाखाची नळ योजना खासदार ताईंच्या.
ते नळ योजना आहे, ते पाणी सर्वसामान्य सर्व नागरिकांच्या घरी पोहोचले?
हा, घरी पोहोचलोय सर्वसामान्य.
काय सांगाल, गमजा आहे, टोपी आहे, चंदन आहे, माळकरी आहेत काय?
हो.
हा? काय पंढरपूरला असे चक्कर वगैरे?
आता आषाढीला जातो.
आषाढीला. बरं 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 बरं. काय काय मागणी काय आहे विठ्ठलाकडे, काय मागणी मग?
काय ना, आमची पंकजा येणार आहे.
पंकजता येणार आहे. बाकी दुसरा उमेदवार कोण आहे माहित नाही?
नाही.
आणखी यासोबत आपल्यासोबत संपूर्ण टोपीवाले, म्हणजे आज जर आपण पाहिलं तर या डिजिटल युगामध्ये टोपी गमजा आपल्याला पाहायला मिळत नाही, पण ज्यांना टोपी आहे यांना कुठंतरी या ठिकाणी मान असतो. त्यांना आपण विचारणार आहोत की त्यांची कोणाला पसंती. समोर या. काय सांगाल एकंदरीतच, कोण आहेत आपल्या लोकसभेचे उमेदवार?
पंकजाताई.
दुसरे कोण आहेत उमेदवार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
हां, मग या दोन्हीपैकी कोणाला खासदार म्हणून तिकडे दिल्लीला पाठवायचं?
पंकजाताईला.
का बरं?
कामं करतात.
काय कामं केलं तुमच्या गावासाठी?
काय नाही, पाहिजे तेवढं मागितलं देते ते म्हणलं की.
बरं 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 बरं. आजचे दिन आले का? आले.
आजचे दिन आलेच की.
काय आले आजचे दिन?
काय नाही, पगार इथं, पाणी आणलंय, काय नाही काय सगळं दिलंय ना.
बर बर सभेला गेलते का मोदीच्या?
हो.
काय म्हणले मोदी?
गेले. मोदी काय म्हणतील, हे ताईलाच निवडून द्या म्हणते, तर काय म्हणते दुसरं?
बर बर.
पंकजा ताई मग तिनं खूप दिलं ना मागल्या 5 वर्षात, काय नाही दिलं.
बर बर बर.
हा?
आजोबा असं सांगते तर या 2 टर्मला त्यांच्या भगिनी होत्या खासदार, त्यांना कुठलं कामच केलं असं सांगते चर्चा.
हा. हा. लय केलं हो त्यांनी, तर लय काम केलं, तुम्हाला काय सांगायचं, लय खूप केलं.
काय म्हणतात?
काही काम केली ताईनं, खासदार ताईनं काही काम लय काही काम केली.
काय केलं एखादं सांगा बरं. एखादं सांगा की.
शिनळ योजना तर कोणा केलं काम? ताईनंच केलं.
बरं,
हे पण कमी होतं त्याच्यात जास्त टाकायला तळ्यावरून आणली पाईपलाईन, तिथं नेली, आमची नळ योजना सगळ्या गावात चालू झाली.
बरोबर, पाणी योजना.
हो, आज सध्या.
प्रेक्षक हो, अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. काय सांगाल, कुणाला पसंती तुमची खासदार म्हणून?
पंकजा ताई.
पंकजा ताई. का बरं पंकजा ताई?
पंकज ताई म्हणजे तिकडं आमचं शेत तिकडं दर्यात आहे, तिथपर्यंत नळ नेली पाईपलाईन आणि तिथं पाणी प्यायला आज आम्हाला नव्हतं, आणि मग ह्याच्यापेक्षा आणखीन काय द्यायचं तिनं आम्हाला?
दर्यात आहे. बरं बरं बरं, म्हणून पंकजा ताई.
हो, पंकज.
तरुण सोबत आहेत. काय सांगाल एकंदरीतच, तुम्ही तरुण आहात, तरुणांचे ऊसतोड मजूर सर्वप्रथम या गावामध्ये जवळपास 70% ऊसतोड मजूर आहेत. त्या ऊसतोड मजुरांच्या गावामध्ये आहोत, त्यांची घरं आपण या ठिकाणी पाहू शकता कशा आहेत आणि त्या सर्वसामान्य ऊसतोड मजूर हे कोणाच्या पाठीमागे आहेत हे देखील आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार. तुम्ही आहेत का ऊसतोड मजूर?
हा, ऊस तोडतो ना मी.
बरं बरं बरं. काय सांगाल, कोणाच्या पाठीमागे? बीजेपीचं तुमच्या हातामध्ये दिसतंय, काय कारण आहे?
पंकजा ताईच.
का बरं?
ताईने भरपूर विकास केला, बीडला रेल्वे आणली.
रेल्वे तर आणखी अशी चर्चा आहे की आमच्या मुलांना देखील अशी चर्चा आहे आम्हाला तर रेल्वेत नाही बसायला मिळालं, पण आमच्या मुलाबाळांना मिळतं का नाही?
काय अडचण नाही, मुलं बाळ जरी बसले तरी आम्ही आनंदित, काय अडचण नाही, ताईवरच खुश आहेत आम्ही.
बरं बरं, ताईवरच खुश आहेत. काय एक तरुण आहेत, कोणाला पसंती आहे?
काय नाही, पंकज ताईच पसंती आहे आमची.
का बरं पंकजा ताई?
पंकज ताई विकास करतात हो.
काय विकास करतात?
कारण पुढचा उमेदवार जे आहे हे आमच्या ओळखीचा नाहीच.
बरं बरं
पंकज ताई ह्या रोजच्या संपर्कातल्या आहेत. प्रीतम ताई टर्नाला 10 वर्षे, 2 वर्ष, 10 वर्षे खासदार म्हणून राहिल्या. हे आज बी आम्ही त्यांच्या जवळ गेलो तर आम्हाला नाव असं ओळखीतात.
नाव ओळखीतात.
बजरंग बाप्पा हे आणखी आमच्या गावात नाहीत, पण आम्ही पण त्यांना ओळखू शकत नाही, त्याच्यामुळे आमची पसंती पंकज ताईला आहे. हो.
आपल्यासोबत एक गावातील एक मुस्लिम समाजाचे आपल्यासोबत एक युवक आहेत. काय नाव आहे?
शेख नूर भाई.
शेख नूर भाई. भाई, एक बात बताओ, ऐसा आपके दिल से किसको पसंद है, कौन से खासदार को? एक तरफ महायुति से पंकजाताई मुंडे, तो महाविकास आघाड़ी से बजरंग बाप्पा.
युति किसकी भी अगर रही है तो हमको पंकज ताई चाहिए. इसके अलावा हम किसको मतदान नहीं करेंगे, किसको बातों में नहीं जाएंगे हम.
पंकज अच्छा अच्छा अच्छा.
ठीक है, कोई बात
एक तरफ ऐसा बोल लिया जाता है कि मुस्लिम समाज मोदी को लेकर नाराज है.
नहीं, वैसी कोई बात नहीं.
नहीं है.
ये आप अपनी इच्छा है, अब वो कोई कैसा है, कोई कैसा, हमको ताई चाहिए.
ताई चाहिए, ऊपर मोदी नहीं पर ताई चाहिए.
वो मोदी है उनका, वो चले, कुछ ऊपर नहीं देखते हम, खाली नीचे देखते.
अच्छा अच्छा, नीचे देखते हो.
हाँ.
अशा देखील मुस्लिम बांधवांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला मिळत आहेत. एक सकाळी सकाळी 10 वाजता, 10 वाजायच्या टायमाला एक तरुण हनुमंतरायाचं दर्शन घेऊन गंध लावून येत आहेत. काय सांगाल एकंदरीतच, काय परिस्थिती आपल्या गावाची मग?
ह्या गावामध्ये पंकजाताईच्या काळामध्ये ज्यावेळेस पंकजाताई ग्रामविकास मंत्री होत्या त्यावेळेस शेतकऱ्याचा एकही दिवस महिन्यामधलं खातं असं नव्हतं की त्यांच्या खात्यावर पीक विमा, अनुदान ह्या गोष्टी नव्हत्या.
बर बर बर
कारण त्यावेळेस त्यांच्या खात्यामध्ये शेतकरी असा खुसखुशीत होता, त्यांना बाजाराला पैसे कमी पडत नव्हते. प्रत्येक महिन्याच्या महिन्याला ताईच्या काळामध्ये खात्यावर पैसे येत होते. पण ताई थोडं 5 वर्षामध्ये ताईच्या थोडं पडल्यामुळं
त्यांच्याच भगिनी होत्या ना 2 टर्मला खासदार.
ताईला खातं मिळालं नव्हतं, त्या मंत्रिमंडळामध्ये नव्हत्या, त्यामुळं ताई त्यावेळेस ताईने पण विकास केला.
अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला या वडवणी तालुक्यात जे सर्वात मोठं गाव आहे त्या गावामधील आपल्या या ठिकाणी मिळतात. काय सांगाल, कोणाला पसंती आहे?
पंकजाताई.
का बरं पंकजाताईला?
अहो, पंकजाताई म्हणजे भाजप पक्ष आहे आणि नरेंद्र मोदी म्हणजे पंतप्रधान.
पंतप्रधान होणार आहे.
हा, आणि 40 वर्ष याने काँग्रेसनं राज्य केलं.
बर बर बर
आणि काय ना इथं आता अनुदान बी खात्यावर मला काहीतरी आलं आणि पुन्हा पगार शेतकऱ्याला पुन्हा, आणि काही बी आलं तरी म्हणते मोदीने दिलं आणि देतच.
अच्छा अच्छा.
मग मोदीला जोळी फकीर काही बंगला आहे का मोदीला? काही आहे का पैसे काही त्यांना?
म्हणून मोदीला पसंती.
हा, मोदीला पसंती.
काय सांगाल, काय परिस्थिती राहिली यावेळेस तुमच्या गावात?
परिस्थिती काय, आमच्या गावात भाजपच आहे साहेब.
भाजपच आहे.
हा, पहिल्यापासून मुंडे साहेबाचं आम्ही मतदान करणारे माणसं.
बर बर. काय सांगाल, काय परिस्थिती राहिली यावेळेस?
भाजपची.
हा, भाजप.
भाजप. हा.
कोण आहेत भाजपचे उमेदवार?
पंकजाताई गोपीनाथ मुंडे.
बर बर बर. आपल्यासोबत जवळपास 90 वर्षाचे आजोबा आहेत. किती वय आहे?
काय माहिती आपल्याला,
तरी बी अंदाजे अंदाजे किती आहे?
80-90 असेल.
80-90 असेल. तुम्ही आमच्यापेक्षाही अनुभव घेतलेला आहे, काँग्रेसचा काळही तुम्ही पाहिलेला आहे, राजकारणाकडे तुम्ही खूप पाहिलेले आहे जवळून.
काय सांगाल, त्यावेळेस काँग्रेस चांगलं होतं का आताचं भाजप?
नाही, भाजपच चांगले आहे.
बरं बरं बरं. का बरं भाजप चांगलं आहे?
ते आमच्या आम्हाला माहिती, तुम्हाला सांगून काय फायदा आहे?
बरं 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 कोणाला टाकायचं?
आपल्या हाणाची.
आता परवा दिवशी मतदान येतोय, मतदान कोणाला करायचे मग?
भाजपला, पंकजा ताईला.
पंकजा ताईला करायचं.
फुलंच हाणायचे.
बरोबर. प्रेक्षक अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी उमट. काय सांगाल एकंदरीतच काय परिस्थिती राहील या सर्कलमध्ये?
या सर्कलमध्ये भाजपचे पंकजाताई 100% निवडून येतील, त्यात कुठल्या प्रकारची शंका नाही.
आपल्यासोबत या गावचे सरपंच आहेत, प्रतिष्ठित नागरिक आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती राहील यावेळेस तुमच्या गावची?
आमच्या गावात माझ्या माहितीनं 1500-1600 मतदान होईल.
बरं बरं
तर टोटल त्यापैकी 95-97% पंकजताई होईल.
बरं बरं बरं
कारण आमच्या गावचं मुंडे कुटुंबावरती प्रेम आहे आणि पहिल्यापासून आहे.
बरं, एकीकडे असं सांगण्यात येते की पंकजाताई मुंडे जे आहेत यांच्या भगिनी 2 टर्मला खासदार होत्या, तर मग यांचा कार्यकाळ हा निष्क्रिय ठरवतात कुठंतरी, याच्याकडे कसं
कशाच निष्क्रिय? आमच्या गावात पंकजताईच्या भगिनीने प्रीतमताईंनी एक वर्ग खोली दिली आहे. भगवान बाबा मंदिरापाशी ताईनं फेवर ब्लॉक दिला आहे, आमदार साहेबांनी फेवर ब्लॉक दिला आहे, प्रकाशदादांनी, धनुभाऊनी बसण्यासाठी आमच्या गावात बसण्यासाठी बाकडे दिलेत. आणि आमच्या गावचं तीर्थक्षेत्र साटवादेवी या ठिकाणी जयश्री भैया सभापती असतात त्यांनाही निधी दिला आहे, प्रीतमताईंनी दिला आहे. त्याच्यामुळं निधी निष्क्रिय कसं म्हणता येईल? प्रत्येक गावाला फुलना फुलाची पाकळी दिली आहेच ना. आणि केंद्र शासनात जलजीवन योजना 2 कोटी 70-75 लाखाची आता आमच्या 8 दिवसा 15 दिवसापूर्वीच चालू झाली. तर दिलं तर दिलंच म्हणावं लागेल ना, दिलं नाही कसं? जरी मी नामदार धनंजय मुंडे साहेबांचा कार्यकर्ता असलो तरी ताई केंद्र शासनाने योजना दिली मान्यच करावं लागेल. हा.
बरं, तुमच्या गावात समोरचे जे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे, हे कधी आले होते का? भेटीगाठी दिले होते का? किंवा मग पंकजाताई मुंडे हे आले होते का?
पंकजताईला याचीच काय गरज आहे आमच्या गावात? त्यांना खूप सारं दिलं आमच्या गावात. आमच्या गावात 2 समाज आहेत, अतिशय शांततेत राहतात, गुन्ह्या गोविंदांना आणि मुंडे कुटुंबावर प्रेम आहे, त्याच्यामुळे त्यांना वेळ कशाला वाया घालवायचा त्यांना इथं बोलून. हा. आणि नेहमी आमच्या अडीअडचणीला धनुभाऊ असतील, पंकज ते असतील, प्रकाशदादाही असोत, ते पण आम्हाला सहकार्य करतात सगळे आमच्या गावकऱ्यांना. हा, त्याच्यामुळे जातीपातीचा राजकारणाला यावेळेस थारा राहणार नाही. काही ठिकाणी प्रयत्न आहेत पण राहणार नाही थारा. पंकज ते 100% निवडून येणार आहेत. हा.
तुम्हाला एक मी प्रश्न विचारतोय. एक नारा कालपासून एका सभेमध्ये तुम्ही ऐकत असाल, वाजवा तुतारी वगैरे वगैरे, याच्याकडे कसं बघता?
त्याच्याकडे बघायला असं काही नाही, कारण मुंडे साहेबाचं नेतृत्व हे सर्वसमावेशक होतं. 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारं नेतृत्व होतं आणि त्याच्यामुळं ते कुणी नारा दिला आणि कुणी दिला ह्याला महत्त्व नाही, लोकांच्या भावना काय आहेत. कारण एक जणानं नारा दिला म्हणजे काय असे सगळे सारखे नसतात. मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय आहे, त्यांचा मार्गी लागल, त्यांना त्यांच्या गोरगरीब जनतेला आरक्षण मिळायला पाहिजे.
तुम्ही कसं बघता तुम्ही कसं बघता मराठा आरक्षण?
नाही, त्यांच्या त्यांच्या गरीब त्यांच्यात बी आहेत ना काही, त्यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळायलाच पाहिजे. आमचा काही त्याला विरोध नाही, आरक्षण मिळायलाच पाहिजे, कारण वंचिताला त्याचा हक्क मिळायला पाहिजे. हे सर्वसामान्य 18 पगड जातीचं मत आहे. काही ओबीसीत म्हणून त्यांना विरोध करायचा नाही किंवा कुठल्या गोष्टीमुळं उगाच जातीचं दोन जातीमध्ये तेढ निर्माण करायचं, ह्या लोकांनी भांडवल केलं आहे जातीचं, किंवा ही जात अशी झाली, त्यांना हे नाही, ह्यांना हे नाही, त्याला क्वालिटी लागते. आणि बेरोजगार आहेत लोक असं सांगत आहेत, बेरोजगार नाही, प्रत्येकाला हाताला.
आमच्या इथं 150 नोकरदार आहेत हो.
तुमच्या गावामध्ये.
हो, काम करणाऱ्याला कुणी उपाशी मरत नाही आणि त्यांचं जे जातीचं भांडवल आहे का ते काही चालणार नाही. समाज हुशार आहे त्यांचा बी.
तुमच्या मी तिघामध्ये एक मॅनेज प्रश्न विचारतो.
एक आहे,
तुमच्या तिघामध्ये एक मी मॅनेज प्रश्न विचारतोय. मराठा आरक्षणाची ठिणगी ही त्या जालना जिल्ह्यात पडली, तिथं देखील कुठल्याही प्रकारे जातीभेद झाला नाही, तिकडं परभणीला पण झाला नाही, तिकडं लातूरला पण झाला नाही. तुमच्या तिघामध्ये प्रश्न आहे, या बीड जिल्ह्यातच का जातीवर राजकारण होतं?
बीड जिल्ह्यात जातीवर राजकारण नाही. 18 पगड जातीचा समाज बीड जिल्ह्यात राहतोय. फक्त एक फेसबुक व्हॉट्सअपवर चालू आहे जातीचं राजकारण.
Social media.
Social media ज्यावेळेस 4 तारखेला निकाल येईल त्यावेळेस जातीचा इफेक्ट 0% दिसेल, कारण पंकजताई 18 पगड जातीच नेत्यात. आता एक उदाहरण सांगतो, धनंजय मुंडे साहेबांना आजपर्यंत नाथ प्रतिष्ठानद्वारे 1400 मुलींचे विवाह लावून दिलेत. त्यामध्ये सर्व जाती धर्माच्या मुली आहेत, काय एका समाजाच्या कुठल्याच नाहीत, सगळ्या 18 पगड जातीच्या मुली आहेत. मी 2-3 विवाह सोहळ्याला स्वतः हजर आहे. मग जातीचं राजकारण कुठे आहे? जाती राजकारण कुठं करतंय मुंडे कुटुंब? कारण त्यांना आता हे विरोध चर्चा होत असते, निवडणूकही चर्चा.
कोण करतंय मग?
आणि विशेष बाब म्हणजे आता मुंडे साहेब पालकमंत्री झाल्यानंतर आम्ही डोंगरी विकासचा प्रस्ताव दिला होता आणि आमच्या गावाचा डोंगरी विकासमध्ये समावेश झाला, याचा भविष्यात आमच्या विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. 1990 पासूनची मागणी होती डोंगरी विकासासाठी, ती आता आमची मार्गी लागली पाठीमागच्या 2 महिन्यापूर्वी.
कसं बघता याच्याकडे तुम्ही? बीड जिल्ह्यातच का जातीवाद राजकारण होतं?
बीड जिल्हा हा महाराष्ट्राचा केंद्रबिंदू आहे राजकारणाचा, कारण इथं मुंडे साहेब होऊन गेले, ह्याच्या अगोदर बी बरेचसे नेते, बाबुराव आडसकर होते, प्रकाश सुंदरराव सोळंके साहेब होते, केसर काकू होत्या. कारण हे इथं बीड जिल्हा हा नेत्याला जन्म देणारा जिल्हा आहे आणि त्याच्यामुळं हे महाराष्ट्राचं राजकारणाचं केंद्रबिंदू बीड जिल्हा. त्याच्यामुळं कुठल्या बी जरी आरक्षण असेल, कुठले तुमचा दुसरा बी कुठला मुद्दा असला तरी सुरुवात बीडमधूनच होती.
जालन्यामध्ये देखील असा जातीभेद झाला, ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, बीड जिल्ह्यामध्ये सर्वसामान्याला जाती भेदाचं काही देणं घेणं नाही.
बीड जिल्ह्यातच का होतं?
फक्त मराठा समाजामध्ये काही ते कुठंतरी ठिणगी टाकून पिटवून द्यायचं हे सगळं की ओबीसी समाजाचा उमेदवार आहे, मग काय करायचं, कुठंतरी जातीभेद करून त्याला पाडण्याचा प्रयत्न चालला आहे फक्त या जिल्ह्यात. तर हे फक्त गावागावागानी 4-2 कार्यकर्ते आहेत, हे काय करतात फेसबुकला मीडियाला पोस्ट टाकायच्या, जातीवादाचं बीज रवायचं आणि चालू करायचं.
या ठिकाणी अशा देखील प्रतिक्रिया इथं होत्या.
आला पंकजाताई ह्या महिला बालकल्याण मंत्री होत्या त्यावेळेस पासून ताईनं जनजागृती करून शासकीय नियम कडक करून मुलीचं प्रमाण आता जिल्ह्यात वाढलेलं आहे आणि आमच्या गावात बहुतांश ऊसतोड कामगार आहेत. तर आता काहीतरी भाववाढ झाली 34% आणि हे खूप मोठं कार्य आहे. आणि ऊसतोड कामगारासाठी नामदार धनंजय मुंडे समाज कल्याण मंत्री असताना त्यांना मुंडे साहेबांच्या ऊसतोड महामंडळ निर्माण स्थापन केलं आहे. त्याचाही फायदा गोरगरीब विद्यार्थ्यांना ऊसतोड कामगाराला होणार आहे. आणि अशा विविध समस्या आहेत की त्यांनी आमच्या मार्गी लावल्यात म्हणून आम्ही त्यांना मतदान टाकणार आहे.
ओके. आज आपण या ठिकाणी उभा आहेत, ज्येष्ठ मंडळीसोबत आहेत, सरपंच मंडळीसोबत आहेत, गावातील प्रतिष्ठित नागरिक सोबत आहेत. विचारणार आहे त्यांची पसंती कुठल्या उमेदवाराला. काय सांगाल, कोण आहेत लोकसभेचे खासदार?
पंकजाताईच माझे.
बरं, दुसरे उमेदवार शेतकरी पुत्र सांगतायत आणि वोट मागतायत बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे ते आमच्या माला गोळाला वाहणार. हा.
काय पसंती तुमची पंकजा ताईलाच?
राईट. मुंडे साहेब नेता होते तेव्हापासून ह्याने दुसऱ्याचं नावच काढलं नाही.
का बरं?
नाही, आपला पासच मुंडे साहेबाचं.
का पण काय केलं त्यांना?
मुंडे साहेबाने मुंडे साहेबाच्या मागे सगळं जग चलत होतं.
हो. बर.
म्हणून मुंडे साहेब मी सोडलेच नाही.
बर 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 बर.
हा, आणि अजून पंकजा.
तुम्ही ओरिजिनल मुंडे साहेबाला कधी भेटलात का समोरासमोर?
हो, इथे माधू हायकार बाहेर गेले. हा, इजा कोकोटे ह्याचा वडील.
बर बर.
आणि मी परळीला 7-8 जण गाडी घेऊन गेलो.
तुमची ओळख होती का?
मग मला ऐका ना.
बर, सांगा.
मला म्हणले बाबा मुंडे साहेबाला भेटाय तुम्हीच जा मध्ये.
बर बर.
7-8 जण होते.
अच्छा.
मग मला गेलो मी ते मी आपलं मुंडे साहेबाला म्हणले बाबा तुम्ही मला मला वडील आहे तर तुमचं दर्शन मी घ्यावं का माझं?
बर बर.
अरे बोललो. हा म्हणले काय काम आहे सांगा पाटकुनी. ते म्हणलं असं असं करायचं, इथल्या बँकेतलं काही ते तिथून आणायचं होतं.
बर बर बर.
मग आता ते म्हणल्यावर म्हणले मग बसायचं खुर्ची टाकी.
बाबा एक प्रश्न विचारतो, मुंडे साहेबाची आठवण येते का आता?
आता काय मी म्हणतो ना, मी गेलो तर राखी मुंडे साहेबाचंच नाव घेणार, दुसऱ्याचं नावच येत नाही माझ्या पुढे.
प्रेक्षक हो, असे भावनिक क्षण आपल्याला या ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतात. आणखीन विचार हो, आपण वडवणी तालुक्यात होतो आज, जवळपास आपण संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये, कारण बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जरी जिल्हा असला तरी आताच इथं कुणीतरी सांगितलंय, यांनी सांगितलं की बीड जिल्हा हा नेते येथोटिकून ना नेते होणारा जिल्हा आहे, नेते तयार होणारा जिल्हा आहे. एकीकडे एकेकाळी आणि आताही मुंडे कुटुंबियांचा हा बीड जिल्हा हा बालेकिल्ला राहिलेला आहे. मग आता या बालेकिल्ल्यावर कोण या ठिकाणी यांचा गड जिंकणार आहे हे आपल्याला पाहण्यासारखंच आहे. आपण संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये गावगाड्यातील काय चर्चा, जनतेच्या मनात काय असे विशेष एपिसोड तयार केले होते, कार्यक्रम घेतले होते. हा लास्टचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आज घेतला आहे, कारण प्रचाराच्या तोफा या बीड जिल्ह्यात ज्या प्रचाराच्या तोफा आहेत त्या आज या ठिकाणी थंडावतात. वेळोवेळी तुम्ही हे असे व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायचे. कॅमेरा पर्सन सुंदरसह मी बाप्पासाहेब भांगे, वडवणी येथून बीड.